एक दिवस भोलू जंगलात फिरत होता.
ला ले ले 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 ला ला ले ले ला. हं? हं? हे काय आहे? अरे हे तर ढोल आहे. <laughs> हे खूप मस्त आहे. हं. हं? अरे हे तर खूपच मस्त आहे. हं? हं? हं. अरे इथे जवळपास कोणी दिसत नाहीये. पण मग सगळे कुठे गेले असतील? हं? हं. असू दे, मीच वाजवून बघतो.
हम्म? हम्म? हं?
<laughs> खूप मजा येतेय. नम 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 नम.
ए बोलू, तू इथे काय येतोयस?
हम्म.
मिठूला ते कोल्हे पकडून घेऊन गेले.
अच्छा, खोटं बोलू नकोस.
अं? अरे नाही, खरंच बोलतोय.
काय? काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर ते त्याचा सूप बनवून पितील.
तू कसला विचार करतोयस?
हम्म हम्म हम्म
काहीतरी मार्ग तर सांग, किती विचार करशील?
हम्म आधी आपण जाऊन बघूया.
हम्म, हम्म.
<laughs> ए छोट्या मिटू, आजपर्यंत तू आम्हाला पासून पळून जात होतास, पण आज आम्ही तुझं सूप करून पिणार आहोत हे लक्षात ठेवतो.
डायलॉग नंतर मार, आधी याचं सूप तयार कर. हा अतिशय शहाणा आहे, कधी नजर चुकून पळेल करणार सुद्धा नाही.
ए, यावेळी मी याला पळण्याचा चान्स देणारच नाहीये, मी गॅरंटी देतो.
हम्म
हम्म?
हम्म आपण यांना घाबरूया.
हम्म. हा, हा.
हा, इकडे बाळा. अ?
हं? हं?
अ?
अं? बिंबो, हा आवाज कसला होता?
मला काही माहित नाही रे.
हम्म भित्रे कुठले घाबरले.
<laughs> हो हा हु हु हा हु हु हा हु हु हा हु.
<laughs> हो हा हो हो हा हो हो हा हो हो हा हो.
कोण आहे रे तिकडे?
हा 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 हा. मी आहे ह्या जंगलाचा सर्वात शक्तिमान राक्षस. हा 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 हा.
अं?
I I
अरे बापरे, राक्षसजी तुम्हाला काय पाहिजे? हो हा हु हु हा हु.
हो हा हो हो हा हो.
राक्षसजी, सांगा ना तुम्हाला काय पाहिजे?
माझा प्रिय मिटू तुझ्या कैदेत आहे. तुझी इतकी हिंमत, मी तुला सोडणार नाही.
अरे बापरे, आम्हाला काही करू नका, पळा, हे पळ रे, पळ पळ.
ऐ, अ, पळा, अ, अ, पळा पळा. ए.
टणणा.
ही तुझी आयडिया होती?
नाही, माझी होती.
अच्छा, छान छान.
<laughs> जिम्बो पण गेला, बिंबो पण गेला, होय होय होय.
<laughs> जिम्बो पण गेला, बिंबो पण गेला, होय होय होय. जिम्बो पण गेला, बिंबो पण गेला, होय होय होय.
जिम्बो पण गेला, बिंबो पण गेला, होय होय होय.